सतरा सुटण्यासाठी सज्ज. सतरा मध्ये एकला ज्ञानेश्वर परशुराम पाटील छोटा सोन्या ग्रुप दापोडी भिवंडी मुंबई. दोनला नाथसाहेब प्रसन्न आर्यन दियांश ग्रुप चिख्या फॅन्स क्लब कारुंडे. दोनला रामेश्वर प्रसन्न जनक राजेश शशांकदादा हगवणे बुखू. चारला रामदास शंकर पाटील आर्या मिलिंद शेठ पाटील विठ्ठल नाना बूत. पाच वरती गाड्या सुटल्या, गाड्यावरती लक्ष द्या. सुंदर असा मैदान आणि या मैदानातील गड क्रमांक सतरा पळतोय. सतरा मध्ये सुंदर असा जोड पळतोय. चेंडू आणि हरण्याची गाडी विठ्ठल नाना बूतकरांचं भुंगा आणि हरण्याची गाडी निर्विवाद वर्चस्व.
हो निकाली पंच, हे परत असे गाड्या गेल्या ना बाद करून टाका, एक पण गाडी सोडायची नाही खाली.
गाडी क्रमांक सतराचा निकाल आहे. तास क्रमांक चार वरती धावलेली गाडी सरकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ, रामदास शंकर पाटील, आर्या मिलिंद शेठ पाटील, विठ्ठल नाना बुध या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली सरकार ग्रुप कासेगाव अंबरनाथ, रामदास शंकर पाटील, आर्या मिलिंद शेठ पाटील, विठ्ठल नाना बूतकरांचा या ठिकाणी भुंगा पाला आणि उजवीला पाला साहिल हेमंत शेठ फुलोरे द्वारली, द्वारलीकरांचा हरण्या आणि भुंगाची सुंदर गाडी आणली विठ्ठल नाना बूतकरांनी. गाडी या ठिकाणी सेमीला प्राप्त.
व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व कमेंट करा. धन्यवाद.